Download the ZEE5 app now.
झी मराठीवरील Tula Shikvin Changlach Dhada या मालिकेत आपण गेली अनेक दिवस पाहतोय की भुवनेश्वरीने अक्षरा आणि अधिपतीला एकमेकांपासून दूर केले. या दोघांमध्ये गैरसमज झालेत. तर आता मालिकेत अक्षरा प्रेग्नंट दाखवली, पण ही गोष्ट अधिपतीला ठाऊक नसते. मालिकेत सतत सुरू असणाऱ्या अक्षराविरुद्धच्या कटकारस्थानावर प्रेक्षक आता नाराज झालेत. मालिकेत अक्षराला घरी परत आणण्यासाठी चारुहास हा भुवनेश्वरीसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतोय. यावरच मालिकेच्या नव्या promo नुसार चारुहास हा अक्षराला सांगत असतो की आता जसं ठरलं आहे तसंच होणार आहे. तर दुसरीकडे भुवनेश्वरी अधिपतीला सांगते की तुम्ही या सगळ्यामध्ये पडू नका. मालिकेच्या या promo वर प्रेक्षकांनी कमेंट करत मालिकेच्या या ट्रॅकवर नाराजी व्यक्त केली. एका युजरने कमेंट करत लिहिलं आहे की 15 सेकंदाची रील बघितली तरी 6 महिन्यापूर्वी पण हेच सुरू होतं आणि आत्ताही हेच सुरू आहे असंच जाणवतंय. तर एकाने लिहिलं आहे की गेली 4 महिने झाले या मालिकेमध्ये तेच तेच दाखवत आहेत, डायरेक्टर काय सुट्टीवर गेलाय का? तर एकाने लिहिलंय की अतिशय टाइमपास सुरू आहे, मालिकेत काय परत परत त्याच गोष्टी रटाळ विषय सुरू आहे. प्रेक्षकांनी अशा कमेंट्स करत आता नाराजी व्यक्त केली. पण मालिकेच्या नव्या promo वर आता अधिपती आणि अक्षरा लवकरच एकत्र येतील. आपली लाडकी जोडी पुन्हा आपल्याला एकत्र दिसेल. काय मग तुम्ही सुद्धा आपल्या अक्षरा आणि अधिपती या लाडक्या जोडीला मिस करताय ना? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.